पिळून देणार, पिळून म्हणजे कसं होतं माहितीये का, बोलून देण्यापेक्षा पिळून, आणि ती पण दाताला शिल्लक गाय इम्पोर्टेड जमीनची 30 लिटरला 1,75,000चा रेट, पिळूनच गाय देणार इथलं. आता काय झालंय, बेंगलोरला लाय चालू झाली आहे, भयंकर लाय उसाळी तिथं. आता त्या म्हैसूर बिसूर गाय भागातले लाय चालू आहे आणि तिथनं लाईच्या गाय चिंतामणीला विकायला आल्या. तिथून पुढे जो कोण ज्याला कोणाला माझ्याकडे गाय घ्यायची असेल ना त्याला पिळून आणि सगळ्या गॅरंटी गाय मिळेल, कारण ती गाय आणून घरी व्यवहार करून 8 दिवसांनी नेली तरी चालते.
कोणाला भागातल्या शेतकऱ्यांना किंवा एवढ्या विकायची असेल.
आणि भागात जरी कोणाची मोठी गाय विकायची असेल पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताची नीटनेटकी कॅश मध्ये पेमेंट मिळेल अख्खं जाग्यावर गोट्यावर.
चांगल्या दरानं.
आमचं जाग्यावर फुल कॅश मध्ये व्यवहार असतो.
मंडळी, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्याला वेळेत बघायला मिळतील आणि व्हिडिओ संपूर्ण बघा.
मंडळी, जय जवान जय किसान. पाठीमागच्या व्हिडिओला आपण चांगला प्रतिसाद दिला किंवा प्रत्येकाला उत्सुकता, साधा आपण पैलवान डेअरी फार्मचा नंबर ते टाकण्याचा आपला विसरून गेला होता, तर अनेक लोकांना फोन केलं किंवा मेसेजच्या माध्यमातून नंबर मागितलं गेलं. आज सुद्धा आपण पैलवान डेअरी फार्म सातारा रोड सागर चव्हाण यांच्या गोट्यावरती आलेलो आहे आणि आज सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून किती गायी आणलात किंवा गायी कशा आहेत, काय क्वालिटीच्या, कुठल्या ब्रीडच्या, हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत. कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गायी एकदम चांगल्या क्वालिटी आहेत, काही गायी वेलेल्या सुद्धा आहेत. या ठिकाणी तुम्हाला दुधाच्या गॅरंटी सहित किंवा सगळ्या गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळतात. आणि आपण सागर दादा यांच्याकडून जाणून घेणार आहोत आज किती गायी आल्यात किंवा काय. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक चांगलं ठिकाण गायी खरेदी करण्यासाठी किंवा गॅरंटेड गायी एक चांगलं ठिकाण म्हटलं तर सातारा रोड आपण पैलवान डेअरी फार्मला आलेलो आहे. नेहमीप्रमाणेच आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज गायी चांगल्या क्वालिटीची आहेत. आणि सागर दादांकडून आपण नमस्ते.
नमस्कार.
काय आज किती गायींचा लॉट उतरला किंवा काय?
9 गाय उतरलेल्या आहे, त्यातनं आता 4 गाय भरून गेले तिथनं आणि पाठीमागच्या मधल्या 1-2 शिल्लक आहेत मोठ्या, त्या जरा कच्च्या होत्या, आता कसं लागायला लागलेत. आता ही मागच्या ह्याच्यातलीच आहे, फक्त या गायला आता कसं होतं पूर्ण महिना सांगितलेलं आहे, पण मला वाटतं 1.5 महिना गेल.
हा,
आताशी कुठं तर कासाला थोडं सुटायला लागले, अजून एक महिनाभर गेल गाई. आपण आणून जातात 10-12 दिवस झाले. म्हणजे
साधारण आता पुढनं तुम्हाला सांगितलं जातंय की बाबा काय एक महिन्याची अर्ध्या महिन्याची, पण तेवढा हा
आता काय करणार, शेवट कसं होतं अंदाज असतो सांगितलेले, तर आपण काय पकडतो, चला बाबा 8 दिवस 10 दिवस इकडे तिकडे, पण काय काय वेळेस महिना बी होतो, सांगू शकत नाही.
हा ती सांभाळायला लागते, त्याचा खर्च होतोय.
हो, मग आता आपण ज्या शेतकऱ्यांना दिले त्यांच्याकडे कोणाकडे अशा घटना घडल्या, त्यांना आपण काय जणांना खर्च दिला, कोणाला एखादी गाय कमी जास्त ऍडजस्ट करून दिली. गायचा पर क्वालिटी गाय याची आहे, इम्पोर्टेड सिमेंटची नाही, पण गाय हे 40 लिटर पेरणार आहे.
काय हिचं कुठलं ब्रीड आहे किंवा काय? हा हा,
तर प्रत्येक गायला इम्पोर्टेड म्हणा, इम्पोर्टेडचे गाय आहेत आपल्याकडे दोन तीन दाखवायला. ही बघा इम्पोर्टेडचं वासरू पहिला आहे, स्ट्रायकरचे सिमेंट आहे आणि ही आपल्या भागात घेतलेला आहे. बारामती पशी मी गोट्यावर घेतलेलं वासरू आहे. ही आईचं रेकॉर्ड 45 लिटरचा आहे.
आपल्या भागात बी चांगलं ब्रीड तयार होतंय आता.
बघाय नाही बेंगलोरमध्ये असली काय, आपल्या भागात घेतलेले दाताला सहा दात आणि जबरदस्त क्वालिटीचं वासरू आहे. 25 तारीख आहे याची, 25 तारखेला 9 महिने पूर्ण व्हायचे. साईज बघा, माप बघा वासराचं, किमान 35 लिटर तरी दूध द्यायला पाहिजे ना पहिल्या वेताला. जास्त चालेल पण तेवढं तर सहज चालेल. आणि एकदम फ्रेश जबरदस्त आहे. बँगलोर बँगलोर करून काय झालं माहितीये का, आपल्या भागातल्या काही ऍडव्हान्टेज कमी झालं. शेवट काय होतं, आपल्याकडे बी काय काय जोरात, आम्ही पहिल्या विकलेल्या गायांची पायदास ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे गायला चांगले आहेत लोकांपाशी, तर बरीच जण डायरेक्ट पण जाऊन आणतात. त्यामुळे ब्रीड आपल्या इथं बऱ्यापैकी झाले.
आता इथून पुढे मला नाही वाटत जास्त बेंगलोरवरून गाई येते.
नाही जायला लागायचं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ तर सांगितलेलं, एक 6 महिने ते एक वर्ष, एक वर्षानंतर जावं लागणार नाही. आपल्या इथेच गाय पाहिजे एवढी मिळेल. ही पण काय बघा, ही मागच्या लॉटची मोठी आहे.
ह्यात काय दरामुळे विकल्या गेल्या नाही का कशा राहिल्या?
हिचा व्यवहार झालेला आहे या गायचा, 2.5 लाख रुपयाला गाय विकलेली, पेमेंट पूर्ण आलं नाही म्हणून गाय पाठवलं नाही.
हा हा
काय होतंय, उधार एखाद्याला दिले की लोक कारण सांगत बसते ती, परत एखाद्याचं प्रकरणाचं असतं काय असतं, झालं न झालं त्या बेसवर देणं म्हणजे ती व्यवहार अडकतोय. आता मागच्या एक महिन्याभरात बरंच अनुभव आलं की आता काय जणांना दिल्या, कोणाला पूर्ण अडचण आली, पैसे मिळाले नाहीत काय नाहीत, मग आपलं पैसे अडकून बसतात.
हा.
बरं विषय काय होतो की पुढची अडचण कोणाला काय येईल सांगू शकत नाही.
दुधाला किती पिळेल आता ही गाय?
गाय 40 प्लस प्यायली, आरामात प्यायली. आता खाली वेलेले, आता ह्या तीनच गाभण आहेत एवढ्या आपल्याकडे आता, बाकी 5 गाय वेलेले आहेत.
हा.
ही पहिल्यावर कालवड वेलेली आहे, आज दुसरा दिवस आहे, परवा दिवशी वेली सकाळी. आज सकाळी 9.5 लिटर दूध काढले तिथं, नवीन लॉटची गाय सकाळी 9 लिटर काढले याचं, दाताला 4 दात आहे.
ही नवीनच लॉटची गाय.
ही दुसऱ्या त्याची कालवड आहे, त्याला वेलेला 6वा दिवस आहे.
हम्म.
आज सकाळचं दूध 14,200 आहे. कुणाला ज्याला देऊ आपण त्याला पिळून देऊ नाही. 5 गाय वेलेल्या आहेत, त्यामुळे दूध पिळून गाय मिळेल आपल्याकडे गॅरंटेड. जेवढं दूध सांगितलं ना तेवढं काढून मिळेल. उठ सर.
आता 14 लिटर चालू आहे.
सकाळचं 14, संध्याकाळचं 12.5 13 भरते. आता 26.5 27 लिटर दूध चालू आहे. गायला जाय 32-33 लिटरवर गाय झाली. 6 दिवस झाले वेलेला आज. दाताला 6 दात आहे, दुसऱ्या वेताला आहे.
तिथं म्हणजे हिला गॅरंटीड दूध असं
पिळूनच, त्याचा विषय नाही, पिळूनच. आता कसं आपण बियारी पण ठेवलाय गोट्यावर कामाला, त्यामुळे गाय आता पिळून पण मिळणार प्रत्येकाला.
आणि नियोजन पण आता कसं टाइम टेबल सगळं जिथल्या तिथं चालू आहे. पहिलं काय होत होतं, 9-10 वाजायचं सगळं उरकायला. आता 8 वाजता सगळं उरकतं. सकाळी बरोबर 6:30 वाजता दारा सुरू होतात, 7-7:30 पर्यंत दारा होतात.
टाइम टू टाइम सगळं मिळणार.
टायमिंगला आहे सगळं. हे दुसऱ्या होता, ही सारडा डेरीची गाय आहे, सारडाची गाय. आणि ह्या गाईला वेलेला चौथा दिवस आहे. शनिवारी गाय वेली सकाळी, शनिवारची वेली आहे. आत्ता गायला सकाळी ह्याचं 13 लिटर दूध आहे एका टायमाला. हिची पण 35 लिटरची कॅपॅसिटी आहे, जाईल तिथपर्यंत गाय. आता 25 वर आहे तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी.
लांबीला वगैरे गाई जबरदस्त.
गाय लय जबरदस्त आहे. आता काय होतं, सकाळी या दाराच्या वेळेस लय वेगळ्या दिसतात गाय. वेलेले गाई कसं दूध काढायच्या आधी टचवा वगैरे ते जिथल्या तिथं फ्रेशनेस बघा, एकदम रवण बिवण सगळं जिथल्या तिथं चाला. या दोन्ही पायल्यावर कालवडी येते वेलेल्या. त्या पलीकडच्या कालवडीने सकाळी 9 लिटर दिले आणि ह्या कालवडीने सकाळी 12 लिटर दूध दिले. ही जी काय कालवड आहे ना, ही ती पेळ पाडलेली कालवड आपण वाचवलेली अलीकडची,
हा, परवाची.
नलगे डॉक्टरांनी ट्रीटमेंट केलेली. आत्ता
आता कसं कसं होतंय, कधी कधी आता इथून शेतकरी नेणार, गायींची थोडी हेळसांड झालेली असती किंवा प्रवासामध्ये हेळसांड झालेली, सुरुवातीला दूध कमी पण देत असतील न?
हा बरोबर आहे की प्रवास करून आलेले असतात आणि त्यात झाले का उष्णता लय आहे. देतात ना काय काय गाया 15-15 20-20 दिवस दूध कमी देते, काय काय महिन्यानं दुधावर येतात, टाइम लागतो, पण ब्रीड दूध देतं.
हा हा
असं कधी कधी एखादी काय देत पण नाही.
हा.
हे पण तेवढं खरं आहे की आपण म्हणत नाही 10 मधल्या 10 गाय, 10 मधलं 2 गाय दुधाला फसवतात बी, म्हणजे दूध देत नाही. मग त्या लोकांना आम्ही ऍडजस्ट करतो कुठं ना कुठं, चला दुसरे काय एखादी कमी किमतीत देणं किंवा थोडंफार पैसे रिटर्न देणं, ह्या गोष्टी सुरू असतात आणि हे सगळ्यांना माहितीच आहे. दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, शेवटी हा व्यवसाय आहे, ह्यात नफा आहे तसा तोटा पण आहे. आणि आता सध्या जपणूक लागते, सगळं व्यवस्थापन लागतं.
त्याला सांभाळ आणि जपणूक बी तशी लागते.
आता तुम्ही बघा, आता वाजल्यात किती, 10:15 10:30 वाजल्यात आता. सगळं जिथल्या तिथे जनावर खाऊन रोज करत बसल्यात. ही सगळं टाइम मॅनेजमेंट झालं पाहिजे. जनावराला कसं होतं, लवकर खायला मिळालं, जास्त आराम भेटला, बसायला जास्त मिळाला पाहिजे. जर दिवसभर तुम्ही उठवत बसला त्याला सारखं तर दुधाला मार बसतो. आता ह्यांना आराम करून दिला ना तर संध्याकाळी दूध चांगलंच निघतं.
गोठा पण असा शांत ठिकाणी.
हा शांत पाहिजे. आता बघा अजून आपण एक बरेच जणांच्या कमेंट्स आहेत, लाईव्ह मिल्किंग, लाईव्ह मिल्किंग. एक 4 दिवस जाऊ द्या फक्त, त्या दोन्ही 30 प्लस वर गेल्या की तुम्हाला बोलवून सकाळ संध्याकाळ लाईव्ह मिल्किंग करून दाखवू.
तेवढ्या रिकवर करून लगेच त्यांचं
हा आता ती तर काय 27 वर आहे, ही 25 वर आहे. अजून एक 5 दिवसात बघा ह्या दोन्ही गाय जातील बघा 30 क्रॉस करून जातील, त्यावेळेस टोटल लाईव्ह मिल्किंग करून दाखवू. आणि बऱ्यापैकी आता मुळे माझा गाय ठेवायच्या आहे प्यायला, वरच्या मोठ्या गाय त्या दोन्ही किंवा ह्या दोन गाय असे या 5-6 गाय ठेवायच्या.
30 लिटरचा जर पिळून दिला तर किती रेट जाणार गाईचा? काय
1,75,000 फिक्स गाय जाणार, 30 लिटर पिळून देणार.
30 लिटर पिळून.
हा पिळून देणार, पिळून म्हणजे कसं होतं माहितीये का, बोलून देण्यापेक्षा पिळून, आणि ती पण दाताला शिल्लक गाय इम्पोर्टेड जमीनची. 30 लिटरला 1,75,000चा रेट, पिळूनच गाय देणार इथलं. आता काय झालंय, बेंगलोरला लाय चालू झाली आहे, भयंकर लाय उसाळी तिथं. आता त्या म्हैसूर बिसूर गाय भागातले लाय चालू आहे आणि तिथनं लाईच्या गाय चिंतामणीला विकायला यायला लागल्या, त्यामुळे पूर्ण ते वातावरण डिस्टर्ब झालं. आता तिथल्या व्यापाऱ्यांचं, एजंटचं मला फोन येतात, ते म्हणते ते आता लाळ चालू आहे. कारण जी लोक मोठ्या गाय आणत होती, आता कसं होतं, आम्ही ज्यांच्याकडनं गाय घेत होतो मोठ्या गाय, त्या सगळ्यांनी व्यापार स्टॉप केला जागेवर, खरेदी थांबवली. कारण एका गायला लाळ आली ना तर ते अख्खा गोटा बसावणार, सगळ्या गायना इन्फेक्शन होतं आणि ते लय फास्ट होतं, त्या लायचं व्हायरल इन्फेक्शन लय फास्ट होतं.
त्यामुळे आज बऱ्यापैकी इथूनच खरेदी.
आपण इथनं जाता 2 महिने तरी इथनं, जोपर्यंत तिथनं पूर्ण शांत होत नाही, टेम्परेचर डाऊन होत नाही, तोपर्यंत लांबनं आणि बाहेरनं काही जाण्याची नाही. आता काल सुद्धा माझ्याकडे बरेच शेतकरी आले, मी प्रत्येकाला ते सांगितलं की आता नवीन स्टार्टअप करणारे यांना तर सगळ्यांना सांगितलं की उन्हाळा संपल्यावर गाय घ्या, आता काय घेऊच नका. कारण नवीनला घेणाऱ्याला उन्हाळ्यात गाय टिकावणं लय अवघड आहे. उन्हाळ्यात कसं होतं, आजार जास्त असतात. ज्या मोठ्या गाय असतात ह्या ब्रीडच्या, ह्या गायांना कसं होतं, जिथल्या तिथे मेंटेन ठेवावं लागतं. ज्यांचं नेहमीचा रेग्युलर लोक आहेत त्यांना टप जातं. नवीनचा तर विषयच हार्ड आहे. कुठं डायरियाची वगैरे साथ लागली, उष्णतेनं होतं आणि मग ती कव्हर नाही झालं की मग माणूस तोट्यात जातो आणि दूधही कमी निघतं. गाय कव्हर करता आली पाहिजे. गाय दगावण्याचं प्रमाण जास्त राहतं या उन्हाळ्यामुळे, उष्णतेमुळे. आता मागच्या वर्षी माझ्या 2-3 गाय दगावलेल्या. त्यावेळेस मी मागच्या वर्षी एप्रिल महिन्यात पूर्ण स्टॉप करून टाकलेलं. एप्रिल मे महिना गेलोच नाही बेंगलोरला. आणि आता या वर्षी मागच्या वर्षी जास्तच गरम वाटतंय. आता फेब्रुवारी चालू आहे आपला, आज 20 तारीख आहे, आता इतकं गरम होतंय असं वाटतंय मार्च महिना चालू आहे. त्यामुळं बाहेरचं खरेदी पूर्ण स्टॉप आहे आता. इथनं पुढे 1-2 महिने बेंगलोरची काय येणार नाही, आपण आणणारच नाही.
इथून खरेदी करणाऱ्या
नाही, भागात काय फक्त ज्याचं माहिती आहे, रेकॉर्ड आहे आणि पिळून गाय मिळेल. इथून पुढे जो कोण ज्याला कोणाला माझ्याकडे गाय घ्यायची असेल ना, त्याला पिळून आणि सगळ्या गॅरंटीत गाय मिळेल. कारण ती गाय आणून घरी व्यवहार करून 8 दिवसांनी नेली तरी चालते.
कोणाला भागातल्या शेतकऱ्यांना किंवा एवढ्या विकायची असेल.
आणि भागात जरी कोणाची मोठी गाय विकायची असेल, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताची नीटनेटकी कॅश मध्ये पेमेंट मिळेल अख्खं जाग्यावर गोट्यावर.
चांगल्या दरानं.
आमचं जाग्यावर फुल कॅश मध्ये व्यवहार असतो. ज्याची कोणाची चांगली गाय विकायची असेल डायरेक्ट कॉल करा, मी गाय घेईन. माझा नंबर दादा टाकतील त्याच्यात आणि तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता. इथे खरेदी केली जाईल आणि योग्य दरानं. असं नाही की आमची विकताना आपण घेताना पण चांगल्या गायची मी चांगली किंमत करतो. परवा दिवशी पण मी एका शेतकऱ्याची 2.5 लाख रुपयाला गाय मागितलेली, पण ती काय झालं, घरातल्यांचं त्यांच्या दुमत झालं, त्यामध्ये विकायची कॅन्सल झाली. गाय चांगली होती. भागात सुद्धा गाय लय जबरदस्त आहेत. फक्त काय होतं माहिती आहे का, प्रत्येक जण तिथं पोचत नाही. आणि आहे आपल्या इथं काय असं हे नाही की आपल्या इथं पण जबरदस्त काय आहे.
मित्रांनो बघा, कोणाला खरेदी करायची असेल किंवा विक्री जरी काय करायची असेल तर हमखास आणि खात्रीशीर खरेदी विक्री तुम्ही करू शकताय. पैलवान डेअरी फार्म, सातारा रोड, सातारा जिल्ह्यातील एकमेव ठिकाण, एकमेव म्हणता येणार नाही, अनेक ठिकाण आहेत, परंतु एकदम विश्वसनीय असं ठिकाण पैलवान डेअरी फार्म.